राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पण भरपूर पाऊस झाला आहे. गेले 2 ते 3 दिवस झालं भरपूर असा अवकाळी पाऊस होतोय. आता सोबत आहे श्रीधर, रामदास, आदित्य आणि आदित्यची आई. आम्ही एवढी जण आता निघालो आहे खाली, म्हणजे साकाय असा आहे आंबं, कारण ह्या अवकाळी पावसामुळे ना ज्या आंब्यांखाली पिकेल आंबं पडतो. जायचं ना?
हा, जाऊ ना.
येशील ना तुला श्रीधर? चला आता चपला घाल. तर आम्ही एवढी निघालो आता बाहेर आंब्यांखाली साकाय येचायला. आज तर जाम पाऊस झाला आहे, जाम वावरा भरल्यात. चला मित्रांनो, आता हे वातावरण मी आपल्याला दाखवतो. तर पहा मित्रांनो, एवढ्याच पाऊस आला होता आणि ह्या वाटा आहेत ना, येडानी पक्क्या मोठ्या मोठ्या जुऱ्या झाल्या होत्या आणि एवढी म्हणजे माती आहे ना पूर्ण वाहून गेले, पूर्ण खडक उघडा पडलाय पहा. आणि इकडं साईड ना पहा, एकदम असा वावरांमध्ये पाणी साचलं आहे आणि वारा पाणी असल्यामुळं मग साका जाम पडतात. आम्ही चालू आहे आता साका बरं पाहू आमच्या आधी कोणी गेलाय का काय झालं आहे. आणि ही वाट पहा, दोन्ही कुणी अशी कुपाटी आहे आणि मधून अशी वाट आहे, गाय वाट. पै केवढा पाऊस झालाय पै.
चिखल लय पका झालाय.
हा, आणि इकडं असल्यामुळं आधी तिच्या आहे ना आज गावूनच घातलाय. चिखल झालाय वजक बरं का.
हा हा.
ये वजक पक्का चिखल झालाय. आधी बाय बाय कर भाऊ, कर बाय बाय.
बाय बाय कर दादा.
Bye bye.
कर बाय बाय.
टाटा.
तिकडे बस दादाला दाखव.
नाही, आधी खुश नाही ना, खुश असल्यावर करतोय तो.
ते तिकडे पाहते राम तुमच्याकडे.
हां, इकडून या झाडा फुटली पान आहे आणि पारच पार खडक उघडं पडलं ते.
हो.
रामा पै केवढा डोबान साचलाय पै.
खेकडी निघाल्यात का पार?
खेक निघाला पै. मित्रांनो पहा, इकडं केवढले डबाना साचल्यात, अजूनही जुरी चाली हे इकून. हे पहा, तिकून अजूनही जुरी चाली. मगाशी चांगल्या अंगावानी जुऱ्या चालू होत्या. म्हणजे 3-4 दिवस झाला आता हा पाऊस सततच होतोय.
बाई.
आता वातावरण लय मस्त दिसतंय पाय, आहे ना?
बाई, तुला बाहेर दिसत ना.
मस्त वातावरण दिसतंय. अजूनही पावसाचा अंदाज आहे का भाऊ? काळ काळ ढग दिसत ना समोर.
त्याचा नाही भरोसा ना.
चला चला, आपल्या आधी कोणी जाईल तर मित्रांनो, आपल्या आधी कोणी जाईल आंबेल ना, आपण जाऊ, कारण आपल्या वाटे येते नाही ती. पळू नका रे, पडशाल. पोरांनो, पोरा गेल्यात पळत, श्रीधरन रामदास गेलाय पुढं पळत. तर मित्रांनो, आता हा पाऊस कुठं कुठे काही सांगता येणार नाही. आपल्या भागातही जर असाच पाऊस असेल तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आम्हाला तरी कळेल का कोणत्या कोणत्या भागात आमच्यासारखा पाऊस होतोय, अवकाळी पाऊस. तसं आता पावसाळ्याजवळ झाला आहे ना.
हा, मग आता काही या महिन्याचं 15 दिवस गेले.
आणि जून महिन्यात पावसाळाच सुरुवात होते, पण मग मित्रांनो औंधा मे महिन्यातच आज किती तारीख आहे?
आज ती अरे वाटत.
तियारा म्हणजे आज आमचा ह्या वर्षी अर्ध्या मे महिन्यातच मोकार पाऊस सुटलाय. पण पावसाचा काय किती उघडून नाही जायला आहे ना.
हा, या काय चक्रीवादळ आहे.
मित्रांनो, पावसाचा कसं आहे, चक्रीवादळासारखा एका वाही उघडून जाईल, चिखलही मोकार होतोय. तर मित्रांनो, आता ह्या आंब्याखाली आलोय आणि ह्या साईडचं जे झाड आहे ना, हे आहे मोहाचं झाड. आता ह्या मोहाचं आहे ना मित्रांनो, म्हणजे धोडे, याची पण भाजी होते. फोडून जर ठेवलं ना तर मी दाखवतो पहा मित्रांनो, धोडे म्हणजे याच्या फळाला आमच्या गावरान भागात धोडे म्हणतात इकडं. हे पहा, हे फळ मोहाचं, याची बिया ना, ह्या बियासुद्धा वाळून म्हणजे फोडून वाळून विकल्या जातात ती. याचा तेल निघत याच्या बियांचा. कोकण भागामध्ये जास्त करून यांचा म्हणजे असा धंदा केला जातोय. हे आमच्या भागात एवढं मोह नाही येते. हे पहा, हे मोह, ह्या मोठ्यांची फोडून अशा तुकडं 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 करून मस्त भाजी होते. आंबा इकडं इकडं साका पाय ना, तू कुठं चाली आता? मित्रांनो, त्या बिया म्हणजे ना, मी आपल्याला म्हणलो त्या बिया कशा राहतात त्या पण मी दाखवतो बा मित्रांनो आपल्याला. ह्या बा, याच्या खाली पडल्यात. ह्या बा, काही जे असे ते दोडे पिकलं ना तर मग त्याच्यातून पाखरं खात्यात, ते गुळचाट लागत होती गोड एकदम. ह्या अशा बिया, याच्या डाळ्या वाळून लई मस्त म्हणजे विकत आहेत, महाग विकत आहेत. आणि असं तेल पण चांगला होत आहे. पण मग आमच्याकडे जास्त नसल्यामुळं मग आम्ही नाही काढतो मित्रांनो, ते तेल विकतोय. काही ज्यांच्या इकडं जास्त मोह ते विकतात म्हणजे. आणि पहा ह्या झाडा, आंब्याचं झाड करकरा वाकलं. ह्या पहा, याला जेव्हा आंबे ती पण अजून पिकायला सुरुवात नाही झाली. याचं पिकत होती. हे पहा गावरान आंबो आणि ह्या बांडगुळ मी म्हणजे मागच्या एका व्हिडिओमध्ये दाखवला होता. आंब्याच्या झाडाला ह्या बांडगुळ लागत आहे. ह्या परजीवी म्हणजे परपोषी वनस्पती मित्रांनो ही. आणि याला फळा लागत आहेत ह्या बांडगुळाला. आता ह्या आंब्याच्या पानासारखीच आता आमचा मित्र म्हणतील ह्या आंब्याची पानं आहेत का काय, तसं नाही मित्रांनो. ह्या बांडगुळाला फळं एक लागत आहेत. हे पहा, याची फळं मी दाखवतो. हे पहा, ह्या अशी ह्या फळं राहतात याला. हे पहा, ह्या बांडगुळाला. आणि त्या फळासुद्धा खातात ती, त्या गोड लागतात. आता इकडं पिकेला आहे का नाही, पिकेला असेल तर मी दाखवतो नक्की आपल्या मित्रांनो. बरं पाहतो मी शोधून, हा मी शोधून पाहतो मित्रांनो पिकेल कुठं. याची फळं पिकेल ना, ह्या अशी येत ना हिरवी, तर त्या लाल होतात, पण पिकेल नाही याची फळं अजून. पिकलो ह्या फळा याची गोड लागतात. ह्या बांजोळा म्हणतात त्याला. ह्या आमच्या गावात बघा बांजोळा म्हणतात मित्रांनो. चला, हे वावरा पार पूर्ण भरून गेली ती इकडं, पण अजून जमिनीला जास्त ओस असल्यामुळं मग त्या वावरा उसून जातात. ह्या पा पूर्ण भरून गेली ती अडणी, चिखलही मोकार झाला आहे. पिकतोय का आंबा?
हा.
पिकतोय ना? सापडली काय एखादा शाक?
ह्या आंब्याखाली आलो मित्रांनो आपण. इथं रामदाच्या आई तिकडे पाय किती लाल लाल पाय. हा प्युअर साख आहे ना. तर इथं आलो आम्ही आता ह्या आंब्याखाली. त्या मागच्या आंब्याखाली आम्हाला काही साखर नाही सापडल्या, पण त्या अवकाळी पावसामुळं मग खरंच कच्चे आंबा पडून गेलं ते. आधी त्याला ठेवला तिकडे उभा करून, कारण इकडं वावरामधून चिखल आहे ना, पाणी थोडं थोडं साचला होता. <clears throat> आणि समोर मामांच्या गाई चरत आहेत त्या पहा तिकडं. आता पाऊस उघडलो त्यांनी गाई सोडल्यात. आता जनावरली चराने आता मामांजवळ जाणारच आपण. त्यांच्या गाई किती आहेत त्या पहिले दाखवले होते आपल्याला. किती साखा सापडल्या? तीन सापडल्या का? तर तीन साखा सापडल्यात आम्हाला मित्रांनो. बरं पाहू आता. गोड आहे हा आंबा. मित्रांनो आता कसं आहे, आता हळूहळू हिरवागार चारा होत येणारच आहे गायींसाठी, पण अजून तरी 8 दिवस लागतील. तर पाऊस झाला म्हणजे चांगला ह्या लक्ष्मीसाठी चाऱ्यासाठी चांगला झाला. पिशवी आणले, कॅरी बॅग आणले देऊ का? तर चला आता रामदाच्या आईला साखा सापडल्यात, कॅरी बॅग नेऊन देऊ. तर चला मित्रांनो आता इकडे काही रामदाच्या आईला इकडे साखा आणि कॅरी बॅग आणले. इथं ह्या 4-5 साखा आहेत, हे घेऊ आपण या कॅरी बॅगमध्ये. माती ज्या माखत आहे पण मग घेऊन घेता येतील. जाम मजा आहे मित्रांनो आंबा खायची. ही साखर आहे ना?
नाही नाही.
साखर खराब आहे. तर मित्रांनो ह्या पहा किती अशा कच्चा आंबा मोकरच पडून गेला ते वाऱ्याला. 4-5 सापडलं ते असं याची तिची आपण तिकडे जाणार आहेत पुन्हा. उगाच आता अवकाळी पाऊस झाला वादळामुळे मग ह्या कवाय पडते ती. इकडे पाहू का?
तर ते आंबे आहेत का? ते आंबे आहेत का?
ही साख आहे का बरं? नाही साख नसेल.
नाही, ते खराब होईल पडेल.
खराब होईल आहे. ही साख नाही मित्रांनो, काही काही तसंच नरम होईल राहतं ते, खराब होतं असं.
ते तिकडे जाऊ.
चला आता तिकडे जाऊ, मामाच्या काय तिकडे निघत निघत. आणि ही समोर केटी आहे. वरून जुरा आला ना, ही केटी छोटासा तलाव तो फुल भरतोय इथपर्यंत. पण मग आज थोडासा पाणी आला होता पूर्ण, पाऊस भरपूर झाला, पण मग त्या पुराला तेवढं पाणी साचलं. चला आता निघत निघत इकडं साखा यायचं आहे आपण चालू इकडं. मामाच्या गाई चरतात बरं पाहू आता. गाईसारख्या पळत राहते ती.
पक्का चिखल आहे तिच्या.
चरतात का? पण मग पक्का ना माती मागत असेल.
ते पाय पण.
गायांचं पायपा किती जातात मित्रांनो गाळामध्ये. गंज चारा आहे, पण मग आता चारा पार गेला खाली जमीनला चिटकून आहे ना. गुजी गुज, एकी पुढं एक एकी पुढं वाला गुज गुज. मारत नाही ना? मारते का? तर मित्रांनो, आता ह्या कोकणातल्या गाई होत्या पहिल्या भरपूर, पण मग त्या काय मारायच्या बी आवडत आहे. तर आहे तेवढ्या 7-8 गाई चरत्यात आता मस्त. गुजी गुजी. तर गुजी. ह्या हिरवा चारा खायसाठी गाई पुढं पुढं येतात ना. आणि गुजी गुजी त्या निळीवस पळतात सारख्या सारख्या. आता या बांधाने खायला होईल, पण मग आता 8 दिवसाना चांगला निळा देठ होईल आहे ना. तसा पाला फाटाय फुटलाय कसा आहे थोडा थोडा. पहा गायींच्या कसा पायाला मित्रांनो चिखल मागतो, गाय पाय झटकतात मोकार. गुजी. मित्रांनो, ही तांबडी गाय आहे ना, थोडी वयस्कर आहे आणि बाकीच्या ह्या गुज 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 तर पळत राहतात, चिखल माखील राहते पायाला, त्याच्यामुळे मग जी ते ऐकणार आहे, काठीच <laughs> लागेल तिला. चला मित्रांनो, पुढं पुढं चालू आहे आपण हे वातावरण पावसाचा आणि तिकडून पण भरपूर असा मस्त वातावरण. आता पोरा गेल्यात तिकडं त्या आंब्यान खाली तिकडं, आपणही तिकडं चालू आहे निघत निघत. आता गाय पक्या पांगल्यात आता याला.
ते तिकडे लय लाल लाल साखे पाडता का?
कुठं?
ती तिकडं वर.
तर तिकडे ना आहे लाल लाल साखे.
हा.
आता मला चांगलाच नियम आहे, आता मी आंब्याने साख पाडतो. ही पाडू का?
हा, बोला बरं. या.
नाही पडली, नाही नाही पाडली खाल्ली पण तरी नाही पडली बरं का.
नाही. त्या काय सहजासहजी पडत.
मित्रांनो, आमच्याकडे ना वर नाही जाता आला ना गोठ्याने, किंवा मग आता ह्या पावसामुळं आंबा चिकाट झालंच ना, मग गोठ्याने नाही तर मग आंब्याने <clears throat> पडली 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 पडली.
पडली.
होय होय रामा. मित्रांनो, 2-3 आंब्यांमध्ये साख पाडली, नाही नाही माहिती गाय खाईल.
गाय खाईल बर का.
<laughs> चला आता आंबे जाणं उचित नाही आहे, कारण कसा ज्यामुळं आता चिखल झालाय, पाऊस होऊन गेलाय ना. आण आण आणि का आणि का तर आमचा गेला सांगा तिकडे खाली पाडली. आता कुठं जायचा?
वर अजून हाय चाका, पण त्याला आडुशाला ती.
कुठं आडूशाला का?
आतमध्ये त्या नाही पाडता येणार.
चला जाऊ दे आता, काय नाही.
ह्या इकडे दुसरीकडे झाला आता.
इकडे जाऊ बरं, इकडे पाहू. हा चला आता पुढे जा.
हं.
ती झाडं पाहिजे ना कशी फुटल्या आहे ना. आळवा दिसली नाही कुठं ना.
ये दादा कुठं आळू आलत का नाही काय माहिती.
मित्रांनो ह्या शेळ्यांसाठी पालापाटा चांगला फुटलाय आता इकून. आणि हे झाड तर वाळून गेला काय आंब्याचं आहे ना?
वाळेल नाही.
मग?
ह्या रोप बुजलाय म्हणून त्या पाला.
रोप बुजल्यामुळं ह्या मित्रांनो ह्या रोप आहे ना, ह्या रोपाचे पेटावल्यामुळं त्याचे आई लागले असेल किंवा खाली मुळे असतील ना.
आई लागले.
आणि ह्या थोडासा वाळलाय पण ह्या मरणार नाही. काही ओलीच पाण्याच्या बा पुन्हा फुटले एकदा.
कुठलं आहे तिकडून तो?
मामाच्या काही तर फार लांब गेला नेऊन तिकडं.
आता गाय त्याच्या जागे थांब.
पुन्हा फळी पडली पाण्याची पाहिजे तिकडं पुढं समोर.
कुत्री आहे रामा तुझा तू घरी.
छत्री आणले का
हा, कुत्री आहे.
रामा? तुला यायचे का? छत्री आणले ना?
हा, इथे का आहे का ते?
कुठं?
इकडे, इकडे, इकडे.
इथे साका पहिलं त्या पण मग त्या काय खाली पडले आला जाऊ दे काही नाही.
खाली जायला आला.
चला चला मित्रांनो इकडे पण तो आता साका
त्याच्यावर. सांगायला बरं सांभाळलं.
बरं आंबा आला इकडं आपल्या भागापेक्षा इकडे जास्त आंबे आहे ना.
लय खालून खालून तिकडं राम. हा? तिकडं आहे काय नाही तिकडं असेल ना.
मित्रांनो आमच्या भागापेक्षा ना इकडं जास्त आंबे येईल ती, कारण झाडच तेवढी आहेत. जुळून घेते का?
हा, खायचे.
सा खायचे काय तर काय बेरकडी खेकडं काय मित्रांनो खेकडे निघाले पा, खेकडे निघालेच पा, बेरकडी खेकडी ना ना हे काढायला काढ ना.
ठीक आहे. रामा धरायचे. कैला.
हे बा मित्रांनो, हे बा मित्रांनो, हे बेरकडी खेकडी बा, म्हणजे आता खेकडा निघायला सुरुवात झाली.
देवा.
हे अशी डबकस असली ना लगेच धावत नाही खेकडी बाहेर निघून येतात. गोडे
गोडे.
<laughs> रामदास आई साखर खाते. कुठं जायचं आता? जाऊ पावसा या बसल्या म्हणून हा.
चला घर.
जाऊ इकडं वरच्या आंब्याखाली जाऊ लगेच येऊन जाऊ. तर मित्रांनो पार तिकून फिरत फिरत आम्ही आलो आहे.
लागलं नाही तिकडे अजून.
तर 7-8 साखा आम्हाला सापडल्या ती, कारण आपल्या आधी कोणतरी पुन्हा येऊन गेला आहे, कारण सारखी माणसं येत राहतात. कुठं चालाय रामा? साख आहे का? तर रामदासनं साख पहिले मित्रांनो, रामदासनं साख पहिले खाली.
त्या तिकडे पुढे आहे ते बाय.
आणि याचून एक आहे का? 2-3 सापडल्यात मित्रांनो. ह्या पाय इकडं पुढं समोर दगडांमधून बघ की हां ठेव पिशीमध्ये तिकडे एक आहे आणि ते तिकडं पार खोडामध्ये एक पाय तिकडं. दगडामध्ये नको जाऊ, खाली वावरत नाही ना. तिकडं पुढं आहेत पाय. तर मित्रांनो इथे आम्हाला 4-5 साखा कशा काय ना भेटल्यात. इकडं बरंच 2-3 आंबे दाट असं. आज मात्र इथं इथं काय पाय रामा भाऊ पाय पाय इथं इथं पाय साखर खराब आहे.
ते खराब आहे.
हां ती खराब आहे. तसा मैदान आहे येडानी हे जागा चेटवले जरा पाचोळा होता पण मग मैदान आहे तसा.
आण बरं, किती सापडल्या? तर बरोबर दाखव किती सापडल्या. मित्रांनो, हे पहा, एवढ्या साखा सापडल्यात. अजूनही वरच्या आंब्याखाली आपल्याला सापडतील काय?
वर आहे पण वर जात येत नाही.
आळवा आंबा आली नाही कुठं?
मी का?
मित्रांनो, ह्या आळवाचं झाड आहे, याला आळवा नाही कुठं या वर्षी आली. या वर्षी आळवाच दिसली नाही ना कुठं.
कुठंच नाही दिसली.
एकच आळू आलाय, एकच दिसतोय मला. पहा इथं फळ ए बारीक आहे तिथे त्या. तर मित्रांनो, एकच फळ लागलं याला आळीव, लय गोड राहत आहे.
हा माझ्याकडे एक साखर आहे तिथं.
त्या पार पाचोळ्यामध्ये तिकडे पाल्यामध्ये ते दिसत नाही, वजक पडशील. आणि मित्रांनो, आता इथूनही चालू आहे बऱ्याचशा साधारणतः आपली. तो वाटतला आंबा आहे ना, गोड आहे का तो?
लय गोड आहे.
आंबरस करा आहे ना.
आंबरस ते पिकत घालायला
तिथं झाला पाहिजे. पाय गेला इथून जाम गाळ मागत आहे पाय. मित्रांनो, आता चालू वर पक्का गाळ झाला याला नाही. ही माती जरा काळवट आहे ना. आणि याला बाजरी होती, जनावरांसाठी केली होती, आता ती गेली संपून, पुन्हा खुचाडा फुटल्या त्या. चला आता चालू वरच्या साईडला निघत निघत मग पाहू आता तिकडे किती भेटतात किती नाही. मित्रांनो, आता मी आंबा खाऊन पाहतो बरं कसं काय लागलं. गोडे हा आंबा
हे आंब हे गावठी पण मग चवाला भरला लागत ना.
चला भारी लागलं मस्त, रस पण मस्त आहे हा. तर मित्रांनो, या आंबा खायला आता ह्या भागात बरं का मित्रांनो, आमच्या भागात कमी येते, इकडे शेनीत मुळणाई पट्ट्यात भरपूरच आंबा येते. चला मित्रांनो, आता बरंचसं आंबा सापडतात. आणि पुन्हा पावसाची गर्दी आहे, दिवसातून 2-2 3-3 टाईम पाऊस येतो मित्रांनो. मग चला आता निघून जाऊ, पावसाची पुन्हा गर्दी आहे, पाऊस आला तर पुन्हा हाजा करेल. सत्री आणले पण मग वारायला राहते, सत्री काय गुजारा नाही लागून देत. रामाच्या मग आंबा खाय बी लागलाय साका. देऊन काय रामा, देऊन काय चांगल्या रामाला काय, रामाला लय आवडतात मित्रांनो. आंबट नाही ना एवढा. आता याच्यात मित्रांनो बऱ्याच जातीच्या 2-3 ठिकाणी यायचं, आता मग काय आंबट असेल काही गोड असेल. चला आता ह्या दगडांवरून हळूहळू चालू निघत निघत आता. आणि ह्या आंब्या खालतं मोकार पाणी साचलाय मित्रांनो, पडल्यात पडल्यात मित्रांनो, इथं मोकार पाणी साचलंय पा, पका चिखल आहे त्याच्यामुळं आता इथे पडल्यात साखा दिसतात आम्हाला, पण मग आता किती सापडतात तो इकडं. हा आंबा काय सेंद्रिय ना, सेंद्रिय आंबा आहे मित्रांनो. हा सेंद्रिय आंबा म्हणजे कसा ते मी दाखवतो आपल्याला. पहा इथं पडल्यात साखा आहे का आंबा आहे काय माहिती आहे कचा. हे पहा मित्रांनो, सेंद्रिय म्हणजे ना, हे बघ याचा सेंद्रिय कलर असा थोडा लालसर कलर आहे, याला सेंद्रिय आंबा म्हणतात. हे पहा लालसर आहे असा, हे कच्चेच आहे, वाऱ्यामुळे पडले.
तर इथे पहिले आपण तिकडं कच्चीच होती. हां, ही मस्त पिकेल आहे बा. इथे एक आहे पाहू आपण. हे पण साख आहे, पण कच्ची आहे थोडीशी, ही नाही चांगली. ह्या आंब्याखाली किती सापडतात पाहू आता. बरेच पडेल आहे तिकडं. इकडं बरेच साख आहेत. आलं पिशी आण रामा. रामा तर गेला तिकडे निघून. आणि इकडं साखा सापडायला सुरुवात झाली मित्रांनो. हे बा, हे बा, मस्त साखा सापडते त्या. रामा आण पिशी भाऊ. रामदाच्या ते गेल्यात. जांभळा पिकतात ना मित्रांनो, त्या तिकडे पक्की जांभळा पिकला ते बा. रामदाची आई उभी राहिली तिथं. बरं पाहू पाडते असू दे आता. ओले रापा चालाय गाळामधून. ही वजक वजक ही. हे एवढे येचून आता मी गाळात गेलो. रामचा चालाय गाळामधूनच. जा जा. बाकीच्या खाल्या मित्रांनो आम्ही इकडंच आणि बाकीच्या सापडल्या त्या घेतो गोळा करून आता.
सगळं साखच.
काय साख आहे ती, काही कच्ची आहे ती. थोड्या उद्या पिकतील बाकीच्या, थोड्या नरम आहे ते बाई. सेंद्रिय पाय साखर आहे ती. बंडल नाही पुसू मित्रांनो. इथे बऱ्याच आपले चार पाच सहा म्हणजे बऱ्याच लय सापडल्या. हां, पाच सहा सापडल्या ती. ते जरा काय काय नरम आहे ते, उद्या पिकतील बरं का. चला आता इकडं सापडल्यात आणि तिकडं रामदास उभी आपली इकून जायची आता. तिकडं जांभळा पिकत आहेत बरं. पाहू किती पिकल्यात. रामदास आहे म्हणते पक्की जांभळ्यात मग पक्की आहेत म्हणती
त्या त्या पक्की गाव.
जांभळा. ही बजव रामा. हाय मोकार गाय मित्रांनो. हे पहा पहा मित्रांनो, कधी छापला मागत्यात. चला, आनंदी वातावरण मस्त आहे.
माझ सँडल पूर्ण
हे रोप आहे त्याच्यामधून आता जुना भात ज्या पडेल ते आलाय उतरून. रामदाच्या पाणी नाही आला तर लगेच सत्री उघडून बसले ती बा. बरं झालं आधी त्याला नेला बरं का तिकडं. हेच पावसाची शक्यता ना मित्रांनो. ह्या पुढं जांभळीचं झाड आहे. ह्या बा, हे बा, समोर जांभळीचं झाड आहे. हो, आता त्याला जांभळा किती आल्या ती. हा मोकर काळी काळी झाल्या सर बरं का. हे बाय, हां, पार वर नाही, वर गेलो असतो पण आता पाऊस झाला आहे ना, त्याच्यामुळं मग कंचं मुळे तेल मुळं मित्रांनो, पक्क मुळे त्याला.
मग गेला.
हे पा, बारीकच जांभळं काय लय मोठा नाही ती. इथं खाली पडल्यात बाकीच्या बा. पण ह्या अशी खराब आहेत ना, त्याने खायची मित्रांनो. ह्या कशी खाली पडेल राहतात आणि दिसीच ना. बारीकच जांभळं आहेत पण मग हे बा मित्रांनो, वरच्या साईडनं किती जांभळा पिकल्याचा. हे बा आता मोकार पण बारीक आहेत ना, त्याच्यामुळे कोणी जात आहे का नाही का माहिती.
जाम काळे झाले पण.
कार काळी झाली मित्रांनो. हे पा, पक्की या साईडनं आणि त्या साईडनं आणि तिकडं पक्की पिकल्यात. जाऊ दे, आपण पाणी उघडला का येऊ हा.
हा हा.
सध्या नाही. चला मित्रांनो, पाऊसही या सुरुवात झाली थोडी थोडी, तर मग जातो आता निघून. पक्का चिखलही झालाय. चला मित्रांनो, आता जांभळा भरपूरच पिकल्या ती आणि काही काही जांभळा आहेत ना लई पिकतील आता जांभळा, काही आळवा पिकायला सुरुवात होतील आता. करवंदा आणि आंब तर वजरतच येतील म्हणायला. या बांधावरून आता वजक निघून जाऊ. चला मित्रांनो, आता ह्या जुरीवर थोडं हात धुवून घेतो. चिकाना माखलं होतं ना, आंब्याचा चिक लय मित्रांनो बेकार. आंब्याचा चिक जर लागला ना गालाला पुढं तर डायरेक्ट असं फोड येतं ती. आम्ही बारीकपणी खायचो ना, पक्का गालाला फोड येणार, पुढे उभारणार त्या चिक आणि पक्का खोकला येत आहे त्यांना. आणि मित्रांनो, ह्या जुऱ्या पाहून आता रामदास तिकडे जसा खेळ होतोय, ह्या जुऱ्या पाहून थोडीशी म्हणजे लहानपणची आठवण अशी येते का ह्या जुऱ्यांमध्ये ना आम्ही असा जुऱ्या वळवाचं पाणी आलं ना, अशा जुऱ्या निघाल्या का मोकार असा म्हणजे तळं तुंबाया इथं आंघोळी करायला जायचो आम्हाला. काय का म्हणून काय ताण आला मित्रांनो. चला जरा हात पाय म्हणजे चपलाही धुवून घेऊ, हातही धुवून घेऊ. पाणी पका गडूळ आहे अजून. चला. चला मित्रांनो, दुपारची वेळ आहे, पण मग असं वाटत आहे का संध्याकाळ व्हाय आले, पण मग एकदम आभाळामध्ये ना एकदम काळा काळा ढग येते, त्याच्यामुळं मग एकदम असा झावळा पडल्यासारखा एकदम म्हणजे सावली आहे, ऊन नाही काहीच नाही. आणि मग मगाशीच गारांचा पाऊस झाला, वारा पण भरपूर होता. मग त्याच्यामुळं आम्हाला वाटलं बा म्हणला साखा पडल्या असतील, पण आमच्या आधी कोणतरी पुढे येऊन गेला होता, तरी पण आपल्याला भेटल्यास थोड्याफार. आधी त्याला आणलं होतं, पण त्याची आजी आली होती, ती गेली घेऊन त्याला घराकवर. आणि मग रामदास मी आणि त्याची आई आम्ही तिघाच मायला करायला होतो. तर चला आता आपणही चालू आहे निघत निघत वर. आणि हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला मित्रांनो. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आपण जर चॅनलवर नाही नसाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका मित्रांनो, सपोर्ट करीत चला. पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.